हर हर महादेव. एका भक्ताने भक्तिभावाने शिवलिंगावर तुळशी अर्पण केली, पण त्याला अपेक्षित फळ नाही मिळालं. का? दुसऱ्या भक्ताने बिल्वपत्र अर्पण केलं, त्याच्या जीवनात शांतता आणि समाधानाचा वर्षाव झाला. का? कारण शिवपूजा ही भाव आणि ज्ञान दोन्हीची परीक्षा असते. शिवभक्तांनो, आपण शिवलिंगावर पूजेसाठी अनेक वस्तू अर्पण करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, काही वस्तू अर्पण केल्यास त्याचे पुण्य मिळते, तर काही वस्तू अर्पण केल्यास परिणाम उलट देखील होतो. चुकीच्या अर्पणामुळे पूजा निष्फळ होऊ शकते, उलट दुष्परिणाम देखील होऊ शकतो. तर आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ शिवलिंगावर काय अर्पण करावे, काय टाळावे आणि यामागील शास्त्र आणि आध्यात्मिक कारणे. प्रथम आपण पाहू शिवलिंगावर अर्पण कराव्यात अशा पवित्र वस्तू, त्याही श्रेष्ठ पुराणांच्या संदर्भासहित. पहिली पवित्र वस्तू म्हणजे बिल्वपत्र किंवा बेलपत्र. त्रिदल असलेले बेलपत्र सर्वश्रेष्ठ मानले जाते. स्कंदपुराणानुसार बिल्वपत्र शिवास प्रिय आहे. ते अर्पण केल्यास पाप नष्ट होते. याचे तीन दल त्रिनेत्र, त्रिशूल आणि त्रिलोक याचे प्रतीक आहेत. त्यानंतर आहे गंगाजल. शिवपुराणानुसार गंगाजल शिवलिंगावर अर्पण केल्यास तीर्थस्नानाचे पुण्य मिळते. गंगादेवींचे मूळ स्थान शंकराच्या जटेत असल्यामुळे गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. तिसरी वस्तू म्हणजे कच्चे दूध. शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करणे आरोग्य व समृद्धीसाठी शुभ मानले जाते. लिंगपुराणानुसार हे रुद्राभिषेकासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चौथी वस्तू म्हणजे धोत्रा आणि आघाड्याचे फूल. या दोन्ही वनस्पती शंकराला प्रिय आहेत. विशेषतः रुद्ररूपातील शिवाची उपासना करताना यांचा उपयोग केला जातो. पाचवी वस्तू भस्म म्हणजेच विभूती. शिव ही भस्मधारी देवता आहे. आत्मज्ञानाचे व वैराग्याचे प्रतीक आहे. त्यानंतर चंदन. चंदन शीतलता देतो आणि शिवाचे मन प्रसन्न करतो. आता शिवलिंगावर टाळाव्यात अशा वस्तू. पहिली आहे तुळशीचे पान. तुळशी विष्णूला प्रिय आहे. शिव आणि तुळशी यांच्यामध्ये वैचारिक विरोध असल्याचे स्कंदपुराणात सांगितलेले आहे. म्हणून तुळशी शिवलिंगावर अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. दुसरी वस्तू आहे कुंकू. कुंकू सौंदर्याचे आणि स्त्रीत्वाचे प्रतीक आहे. शिव ही वैराग्याची मूर्ती आहे, त्यामुळे कुंकवाचा शिवपूजेत वापर टाळावा. त्यानंतर आहे केवडा आणि चाफ्याचे फूल. शिव महापुराणानुसार केवड्याने ब्रह्मदेवाशी असत्य बोलले होते, त्यामुळे ते निषिद्ध आहे आणि चाफ्याचे फूल फळ नसलेले मानले जाते, म्हणून या दोन्ही वस्तू शिवलिंगावर अर्पण करू नये. चौथी वस्तू म्हणजे तांदळाचा वापर. तांदूळ शुभ कार्याचा भाग असला तरी शिवपूजेत तो वापरणं काही परंपरांमध्ये अयोग्य मानलं जातं. शिवपूजेत त्याचा उल्लेख नाही. त्यानंतर पाचवी वस्तू कापसाचे वातीसह तेल. शिवलिंगावर तेल अर्पण करणे वर्ज्य मानले जाते, कारण शिवपूजा म्हणजे शुद्धता, शीतलता, म्हणून तेलाचा स्पर्श सुद्धा नको. यानंतरची वस्तू आहे शंखातून पाणी.
शंख हे विष्णूचे प्रतीक आहे आणि शंखातून पाणी वाहून शिवाभिषेक करणे वर्ज्य मानले जाते. तसेच शंखामधून निघणारा आवाज आणि त्याची ऊर्जात्मक प्रकृती शिवपूजेसाठी शुभ मानली जात नाही. नंतर आहे नारळ. शिवलिंगावर नारळ ठेवणे किंवा फोडणे अनुचित मानले जाते. शिवलिंगावर फळ ठेवण्याची प्रथा नाही, कारण शिवपूजा ही मुख्यतः जलाभिषेक, बेलपत्र, दूध, दही यावर आधारित आहे. शिवभक्तांनो, शिवलिंगावर काही अर्पण करताना शास्त्राच्या मार्गदर्शनानुसार पूजन केल्यास भक्ताचे मनोभाव पूर्ण होतात आणि ईश्वर कृपा लाभते. म्हणून भक्तांनो, श्रद्धा ठेवा, पण ज्ञानसहित असावी. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हर हर महादेव म्हणत व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच भक्तिपूर्ण माहितीकरिता या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.